आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
गिरिजा शंकरवाडी येथे श्री गिरिजा शंकराची यात्रा उत्साहात साजरी. खटाव तालुक्यातील राजाचे कुर्ले गावापासून 3 किलोमीटर अंतरावर गिरिजा शंकरवाडी हे गाव आहे. श्री गिरिजा शंकराच्या या पुरातन मंदिरामुळे या गावाला गिरिजा शंकरवाडी हे नाव पडले आहे. येथील मंदिर हे 16व्या शतकातील पुरातन असून ते हेमाडपंथी बांधकामाचा उत्कृष्ट नमुना आहे. शिवाजी महाराजांच्या काळातील हे मंदिर असावे असे येथील मंदिराचे विश्वस्त सांगतात. येथील गिरिजा शंकराचे मंदिर हे गिरिजा पर्वत पार्वती व शंकर म्हणजेच भोलेनाथ या दोघांचे येथे लिंग आहेत, म्हणून या मंदिराला गिरिजा शंकर म्हटले जाते. गिरिजा शंकरवाडीतील या गिरिजा शंकर मंदिरामध्ये वर्षातून 2 वेळा यात्रा भरते, एक महाशिवरात्रीला व दुसरी श्रावणामध्ये. श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी या मंदिरामध्ये भाविकांची गर्दी असते व श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी येथे यात्रा भरते. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर संपूर्ण हेमाडपंथी आहे. मंदिराच्या समोर मुख्य दरवाजाजवळ नंदी महाराज विराजमान आहेत. तसेच शेजारी पुरातन अशी दीपमाळ असून शेजारी दगडी तुळशी वृंदावन आहे. मंदिराच्या दक्षिण बाजूला मोठी चौकोनी विहीर आहे. तेथे बारमाही पाणी असते. त्याच विहिरीमधूनच मंदिराला पाणी पुरवठा केला जातो. भाविकांना राहण्यासाठी मंदिराच्या बाजूलाच छोट्या छोट्या खोल्या आहेत. बाहेरगावी असलेल्या सासूरवासीने आपल्या माहेरच्या महादेवाच्या यात्रेला अगदी आवर्जून येतात व महादेवाच्या चरणी लीन होतात. या मंदिराचे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर स्वयंभू आहे. येथे शंकर पार्वतीने वास्तव्य केले होते असे ग्रंथात वर्णन आहे. आज यात्रेनिमित्त येथे भाविकांचे महादेवाचे दर्शन घेण्यासाठी सकाळपासूनच लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या मंदिराच्या पटांगणामध्ये मेवा मिठाईची दुकाने, आईस्क्रीम पार्लर, हॉटेल, खेळण्याची दुकाने, पाळणे, जम्पिंग ट्रॅक, एअर बलून, मोठे पाळणे या सर्वांनी परिसर गजबजून गेला होता. आज मंदिरामध्ये पुसेसावळी PSCच्या वतीने आरोग्य तपासणी कॅम्प लावला होता. तसेच भव्य असे रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. भाविक रक्तगणांच्या मुखामध्ये हर हर महादेवाच्या गर्जना चालू होत्या. या गर्जनांनी सर्व परिसर दुमदुमून गेला होता. या देवस्थानला पहिला क वर्ग दर्जा होता, परंतु स्थानिक नेते दर्शील दादा कदम, विक्रम धैर्यशील कदम व समस्त गावकरी यांच्या प्रयत्नामुळे राज्याचे पर्यटन मंत्री व सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री श्री शंभूराज देसाई यांच्या प्रयत्नामुळे या तीर्थक्षेत्राला ब वर्गाचा दर्जा जाहीर केला आहे. त्यामुळे समस्त नागरिक व भाविक यांच्यामध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.